आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. पुणे जिल्ह्यात बारामती येथील करंजेपुल शेंडकरवाडी इथं नव्यानं बांधण्यात आलेल्या डिजिटल ग्रामपंचायतीचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते लोकार्पण. सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात म्हसवड इथं अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी भेट घेऊन केली पाहणी. वर्धा शहरात भारतीय जनता युवा मोर्चानं केलं नमो मॅरेथॉनचं आयोजन. युवा, विद्यार्थी, महिला यांच्यासह क्रीडाप्रेमींचा उत्स्फूर्त सहभाग. बुलढाण्यातल्या शेगावच्या संत गजानन महाराज संस्थाननं राज्यातल्या आपत्तीग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला सुपूर्द केले 1 कोटी 11 लाख रुपये. नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं अहिल्यानगर शहराजवळील बुऱ्हाणपूर नगर येथील पुरातन कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी केली मोठी गर्दी. यवतमाळमध्ये प्रसिद्ध मंदिरांच्या साकारल्या भव्य दिव्य प्रतिकृती, साजरा झाला दुर्गोत्सव. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्याच्या वढोदा एक गाव एक देवी या उपक्रमातून ऐक्य, भक्तिभाव आणि परंपरा यांचं मनोहारी दर्शन. आणि आज जागतिक रेबीज दिवसाच्या निमित्तानं नागपूर महापालिकेच्या मिशन रेबीज उपक्रमाअंतर्गत 18,500हून अधिक भटक्या श्वानांचं करण्यात आलं लसीकरण.